तिसरं पण पुस्तक आपण एक काहीतरी त्या संदर्भात केलं होतं.
तिसरं पुस्तक आम्ही डॉक्टर प्रकाश परबांचं काढलं आणि मी त्याच्याबद्दलचा एक महत्त्वाचा किस्सा तुम्हाला मी सांगतो. आम्ही विद्यापीठांमध्ये मुंबई, पुणे आणि नागपूरच्या विद्यापीठांमध्ये गेलो आणि तिथे आम्ही सगळ्या कुलगुरूंना भेटून आमचं असं म्हणणं आहे की साहित्य समीक्षेचा जो अभ्यासक्रम आहे तो काही काही मुलं शिकतायत, पण आज मराठी हा विषय कोण घेतं तर बहुजन समाजातली मुलं घेतात. या मुलांची पहिली गरज पोटापाण्याची आहे. मग त्यांना प्रूफरिडिंग शिकायचं असेल, त्यांना जाहिरात शिकायचं असेल, त्यांना संगणकावर मराठी शिकायचं असेल तर तुम्ही मराठीचे दोन अभ्यासक्रम करा, एक साहित्य समीक्षेचा आणि एक व्यावहारिक मराठीचा, उपयोजित मराठीचा, आणि हे दोन्ही अभ्यासक्रम घेण्याची मुभा तुम्ही मुलांना द्या. तीनही विद्यापीठांचे कुलगुरू असं म्हणाले की हे आम्हाला खूप योग्य वाटतंय आणि म्हणून त्यांनी डॉक्टर खोले, डॉक्टर नरेंद्र जाधव यांनी कमालीचा पाठपुरावा केला. पण विद्यापीठाच्या मराठी विभागांमध्ये ज्यांची संस्थान आहेत, मग त्यांचं ग्रामीण साहित्याचं असेल, त्यांचं सौंदर्य मीमांसेचं असेल, त्यांचं आणखी कुठलं संस्थान असेल, ते असं म्हणाले की नवा अभ्यासक्रम आणलात तर आमच्या जुन्या अभ्यासक्रमाला कुणी येणार नाही. आमचं त्यांना एवढंच म्हणणं होतं की तुमचे पगार चालू राहावेत, तुमचे विभाग चालू राहावेत, म्हणून तुम्ही तरुण पिढीच्या आयुष्याशी कसं काय खेळू शकता? आणि जर तुमचे विभाग अदरवाईजही बंदच पडणार असतील तर हे विभाग
मला तुम्ही हे सगळे जे म्हणताय, जी तळमळ मला सगळी मान्य आहे, कारण आपण प्रयत्न करताय मराठीचे संवर्धन आणि जतन करण्यासाठी, पण या सगळ्या भूमिकेमधून आता प्रश्नांच्या काही प्रायोरिटीज ठरलेल्या आहेत. जो महत्त्वाचा प्रश्न आहे त्याकडे राज्य शासन, त्या ठिकाणी असलेले लोकप्रतिनिधी भाग पडतात. समृद्ध मराठी होण्यासाठी की मराठी भाषेचं एकूण संवर्धन आणि जतन होण्यासाठी लोकाभिमुख चळवळ उभारण्यामध्ये गेल्या 60 वर्षामध्ये महाराष्ट्र कमी पडला असं तुम्हाला वाटत नाही का?
निश्चितच असं मला वाटतं. संयुक्त महाराष्ट्राची चळवळ झाल्यानंतर आपल्याकडे शिवसेनेसारख्या राजकीय पक्षाने मराठीची भूमिका घेतली, आता महाराष्ट्र नवनिर्माण सेनासारखा पक्ष घेतोय. तुम्ही मला सांगा की महाराष्ट्रातला प्रत्येक पक्ष हा मराठीच माणसांचा आहे, म्हणजे त्याचं नेतृत्व मराठी माणसांचं आहे. आम्ही असं बरेचदा म्हणतो की यातलं बरंचसं नेतृत्व हे आडनावाने मराठी असलेल्या मराठी माणसांचं आहे. याचं कारण ह्यांचं भाषा आणि संस्कृतीला तेवढं देणं घेणं नाहीये. म्हणून आम्ही आज जी मराठीची चळवळ करतो, आमचं असं म्हणणं आहे की मराठीची चळवळ ही स्वयंसेवी संस्थांच्या पातळीवर खूप यशस्वी होणार नाही. मराठीचा दुसरा लढा उभा राहण्याची गरज आहे. जसं आणीबाणीच्या काळामध्ये लोक असं म्हणायचे की हा स्वातंत्र्याचा दुसरा लढा आहे, तसं आम्ही आता जी काही मराठीची चळवळ उभी करतोय, मराठी कारण असं आम्ही ज्याला म्हणतो, त्याला आम्ही संयुक्त महाराष्ट्राचा दुसरा लढा असंच म्हटलेलं आहे. संयुक्त महाराष्ट्राच्या दुसऱ्या लढ्यामध्ये जशी जनमानसाची ताकद उभी राहिली, नेतृत्व होतच, पण जनमानसाची ताकद होती म्हणून ते 106 हुतात्मे जे झाले त्यांच्या पुण्याईवर आपल्याला महाराष्ट्र मिळाला.
तशी उभी राहणं गरजेचं आहे.
आज आपल्या समोरची जबाबदारी महाराष्ट्र उभा करण्याची आहे. आज विदर्भातल्या मराठी माणसाला महाराष्ट्र तितकासा आपला वाटत नाही. आज सीमा भागातल्या मराठी माणसाला कधी आपण महाराष्ट्रात येऊ असं वाटतंय. या सगळ्या पार्श्वभूमीवर जर आपण विकास आणि भाषा, विकास आणि संस्कृती हे एकमेकांशी जोडलं नाही तर आपलं हे राज्य यशस्वी होणार नाही.
नाही, या सगळ्या भूमिकेमधून जे नवीन पिढी येते किंवा शाळांमध्ये आहे ज्यांच्यावर लादलं जातं, या सगळ्यांकरता तंत्रज्ञान आणि संगणकीकरण हा आता समाजाचा अविभाज्य भाग आहे, तो तुम्हाला नाकारता येणार नाही.
बरोबर.
त्यासाठी उपलब्ध असणारी मराठीतली भाषा किंवा युनिकोड त्याचा प्रचार मोठ्या प्रमाणात व्हायला पाहिजे, असं कुठे होत नाही.
तुम्ही बघा की संगणकावर मराठीतनं कामकाज करता येतं किंवा सगळ्या देशी भाषांमधनं काम करता येतं, हे भारत सरकारनं 1999 साली जाहीर केलं. युनिकोड ही प्रणाली भारत सरकारनं 1999 साली मान्य केली आणि आम्ही 2008 साली महाराष्ट्र सरकारच्या मागे लागून परिपत्रक काढेपर्यंत महाराष्ट्रात युनिकोड हा शब्द सरकारला माहिती नव्हता. सरकारचे लोक वेगवेगळी सॉफ्टवेअर्स वापरत होते, ती बाजारात मिळत होती, त्याचे इतर सगळे आर्थिक व्यवहार होते, त्यामुळे लोक सगळं ते करत होते. आम्ही युनिकोडचा पाठिंबा मुद्दा घेऊन त्यांच्या मागे लागलो, त्यांना युनिकोडचा वापर करायला लावला. ई गव्हर्नन्स समिती विजय भटकरांच्या अध्यक्षतेखाली सरकारने नेमली. आम्हाला काहीच गरज नव्हती, त्यांनी बोलावलं नव्हतं, आम्ही स्वतःहून त्यांची वेळ घेतली आणि पुण्यात जाऊन त्यांना ई गव्हर्नन्समध्ये आम्हाला काय अपेक्षित आहे हे सांगितलं. भटकरांनी आम्हाला तोंड भरून आश्वासनं दिली. पुन्हा मात्र समितीचा अहवाल येईपर्यंत आम्ही फोन केल्याशिवाय त्यांनी आम्हाला विचारलं नाही. आणि आता फक्त मराठीतून कायदे केले जातील असं एक वाक्य भटकरांच्या अहवालामध्ये आहे.
नरेंद्र चपळगावकरांच्याकडे अध्यक्षखाली पण एक समिती शासनाने स्थापन केली की
नरेंद्र चपळगावकरांच्या अध्यक्षतेखाली भाषा सल्लागार समिती सरकारनं स्थापन केली. 17 एप्रिल 2010ला झालेल्या बैठकीत मुख्यमंत्र्यांनी आम्हाला महाराष्ट्रातल्या तज्ज्ञांची नावं मागितली. आम्ही 65 जणांची नावं त्यांना दिली आणि ह्या 65 जणांपैकी सरकारने तिघांची नावं घेतली. तर डहाके सरांचं नाव आहे, दत्ता भगत सरांचं नाव आणि चपळगावकर सरांचं नाव आहे. बाकी जी मंडळी आहेत, आमचा काही व्यक्तींबद्दल आक्षेप नाही, पण सरकारला भाषा विकास आणि साहित्य विकास याच्यातला फरक कळत नाही. साहित्याचा विकास आपण वर्षानुवर्ष करतोच आहोत आणि भाषा मेली व्यवहारातनं तरी लोक साहित्य लिहितात. तुम्ही संस्कृतचं उदाहरण घ्या, संस्कृत व्यवहारात मेलेली भाषा आहे, पण दरवर्षी साहित्य अकादमीचा पुरस्कार संस्कृतलाही मिळतो.
हो.
आपल्याला मराठी तशा पद्धतीनं जगायला नको आहे, आपल्याला मराठी ही चांगल्या अर्थानं जगणारी भाषा हवी आहे. गेल्या वर्षभरामध्ये चपळगावकरांच्या समितीच्या 2 बैठका झाल्यात. आम्ही चपळगावकरांना जाऊन आमचं निवेदन दिलं, त्यांना मराठी भाषा विभाग कसा असावा ते सांगितलं, आनंद कुलकर्णींना सांगितलं, मुख्यमंत्र्यांना सांगितलं, JP Dange यांना सांगितलं, नितीन खरे यांना सांगितलं. सरकारी नोकरशहा जे आहेत ते
मला सांगा, या सगळ्या गोष्टींमध्ये ही जी मंडळी काम करतायत, शासनाची भूमिका म्हणून काम करतायत, मला महत्त्वाची गोष्ट अशी वाटते, एकीकडे आपण जी चर्चा करतो ही शहरांपुरती मर्यादित आहे असं बऱ्याचशा मंडळींचं म्हणणं आहे. साहित्य संमेलनाच्या व्यासपीठावरून अनेक परिसंवादातून असं म्हटलं जातं की कोट्यवधी रुपयांची पुस्तकं साहित्य संमेलनात संपतायत. मुंबई, पुणे, नागपूरसारख्या शहरामध्ये तुम्हाला अशी भीती वाटते की मराठी संपते, पण उर्वरित महाराष्ट्र जो आहे, जो 99% किंवा 98% महाराष्ट्र आहे, त्या ठिकाणी मराठी मोठ्या प्रमाणात बोलली जाते. तुम्ही कशाला मराठीचा अवडंबर करता?
हा मुद्दा तुम्ही चांगला मांडला. आपल्याकडच्या साहित्यिकांनी पसरवलेल्या काही महत्त्वाच्या गैरसमजांपैकी हा एक आहे. एका महत्त्वाच्या साहित्यिकांशी मी जेव्हा बोलत होतो तेव्हा त्याचं म्हणाले, गावोगाव लोक आमच्या कविता ऐकतात, त्यामुळे मराठीला काहीच झालेलं नाही. आमचं असं म्हणणं आहे की जी माणसं रात्री तुमच्या कविता ऐकतात ती माणसं दिवसा इंग्रजी माध्यमाच्या शाळांमध्ये आपल्या मुलांना घालतात आणि त्यांच्या दैनंदिन व्यवहारातनं मराठी संपत चाललेली आहे. फक्त कवितांमधनं, साहित्यामधनं मराठी अजिबात टिकणार नाही. मराठी जर टिकायची असेल तर ती व्यवहाराची, ज्ञानाची भाषा व्हायला पाहिजे.
आणि त्यामुळे साहित्य संमेलनांची व्यासपीठं ही या कामासाठी वापरली पाहिजेत. दुर्दैवाने आपला साहित्यिकांचा वर्ग एकतर उदासीन आहे किंवा सरकारचा मांडलिक आहे. या दोन प्रकारच्या लोकांच्यामुळे मराठीचं भाषा म्हणून कमालीचं वाटोळं झालेलं आहे असं आम्हाला वाटतं. आणि म्हणून आम्ही साहित्यिकांना आवाहन करतो, पण आम्ही त्यांच्यावर विसंबून राहत नाही, कारण ती राखीव फौज आहे, ती मुख्य फौज नाही.
मला सांगा, या सगळ्या साक्षेपी चळवळीतून खऱ्या अर्थाने लढा उभारण्यासाठी मराठी माणसांनी काय काम केलं पाहिजे?
मराठी माणसाने स्वतःच्या व्यवहारात मराठीचा काटेकोरपणे वापर केला पाहिजे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे लोकांच्या भुलथापांना बळी न पडता आपल्या मुलांना मराठी माध्यमाच्या शाळेत घातलं पाहिजे आणि तिथे दर्जेदार इंग्रजीसह चांगलं शिक्षण मिळेल अशा प्रकारचा दबाव शाळांवर आणला पाहिजे. संगणकीय व्यवहाराची आणि आधुनिक ज्ञानविज्ञानाची भाषा म्हणून मराठी विकसित होईल यासाठी प्रयत्न केला पाहिजे आणि सरकारच्या औदासिन्याबद्दल त्यांना जाब विचारला पाहिजे. या सगळ्या गोष्टी जर मराठी माणसाने केल्या तर मला खात्री आहे की येत्या 10 वर्षामध्ये मराठी समाजाचा आजचा औदासिन्याचं मळप जाईल आणि एक नवी मराठीची चळवळ, राजकीय सांस्कृतिक चळवळ आपण उभारण्यात नक्की यशस्वी होऊ.
मला वाटतं आजच्या कार्यक्रमात हेच फलित मानायला पाहिजे की मराठी अभ्यास केंद्राचे प्राध्यापक दीपक पवार यांनी मांडलेली भूमिका इंग्रजी नाकारण्याचं कोणतंही कारण नाही, इंग्रजीबरोबर अस्खलित मराठी देखील आलं पाहिजे तरच मराठीचं संवर्धन आणि जतन होऊ शकेल. मला वाटतं आज या ठिकाणी आपण आलात आणि या चर्चेत सहभागी झालात त्याबद्दल आपले आभार व्यक्त करतो.
धन्यवाद.
आणि अशाच पद्धतीने आपण पुढच्या भागात राज्य शासनाची या संदर्भातली काय भूमिका आहे, राज्य मराठी साहित्य सांस्कृतिक मंडळ असेल, भाषाविषयक भाषा संचालनालय असेल किंवा विविध विभाग असेल, या संदर्भात राज्य शासनाची कोणती भूमिका आहे हे देखील आपण निश्चितच जाणून घेणार आहोत. आणि मराठीचं संवर्धन आणि जतन करण्यासाठी कशा पद्धतीने पावले उचलली जातील याकरता आपण निश्चितच दृष्टिक्षेप टाकणार आहोत. तेव्हा पुन्हा भेटूया अमृतवेलच्या पुढच्या भागात याच विषयासह पुढच्या उत्तरार्धामध्ये. धन्यवाद.